चोरीच्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना चाळीसगाव बस स्टँडमध्ये गेले असता एक इसम बस स्टँडचं नियंत्रण कक्षासमोर संशयितरित्या बसलेला दिसला. त्यास विचारपूस केली असता त्याने तो पुणे येथून येऊन नागद, तालुका कन्नड इथं जात असल्याची माहिती देऊन बसची वाट पाहत असल्याबद्दल सांगितले. सदर इसमाच्या हालचालीवरून तो कमरेत काहीतरी लपवून ठेवत असल्याबाबत संशय आल्याने पोलिसांनी संशयित इसमास नाव, गाव, पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव गणेश तुकाराम पवार, वयवर्ष 25, राहणार हल्ली मुक्काम पोस्ट नाणेकरवाडी, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे अशी ओळख करून दिली. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी बनावटीचं एक पिस्टल, दोन जिवंत काडतुसं, एक मॅगझिन, दोन मोबाईल असा एकूण 51,450 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. आरोपितास अटक करण्यात येऊन पुढील तपास PSI माळी करत आहेत.